नमस्कार, आपलं स्वागत आहे Nagar News 360 या नव्या आणि लोकाभिमुख Marathi News चॅनलवर. हॉटेलमध्ये वेश्या व्यवसायावर छापा, दोन आरोपी अटकेत, तीन महिलांची सुटका. हॉटेल राजयोगमध्ये चालणाऱ्या वेश्या व्यवसायावर स्थानिक गुन्हे शाखेचा मोठा छापा. अहिल्यानगर जिल्ह्यातील खंडाळा परिसरातील हॉटेल राजयोग येथे वेश्या व्यवसाय चालत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशावरून विशेष पथकाने मोठी कारवाई केली. पोलीस पथकाने बनावट ग्राहक पाठवून खात्री केल्यानंतर हॉटेलवर छापा टाकत दोन आरोपींना अटक केली. त्यामध्ये अक्षय अनिल कर्डिले व नारायण भटुराई यांचा समावेश आहे. या ठिकाणी तीन महिलांना अनैतिक व्यवसायासाठी वापरण्यात येत असल्याचे निष्पन्न झाले असून पोलिसांनी त्यांची सुटका केली आहे. आरोपींकडून मोबाईल व रोकड रक्कम जप्त करण्यात आली. सदर प्रकरणी पिटा कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नगर तालुका पोलीस करत आहेत. तुमच्या भागातील खऱ्या बातम्यांसाठी, सत्य आणि आवाजासाठी आजच सबस्क्राईब करा नगर न्यूज 360ला. बेल आयकॉन दाबा आणि आपल्या जिल्ह्याची बातमी सर्वात आधी पहा. धन्यवाद.